अरे हे काय रे आणलंस?
अरे मेला ह्याच्यातलं जरासं घेऊन बघ, एकदा काढा घेतलास करोना गायब, गो करोना गो.
अरे हे कोरो हे कोरोनाचं औषध.
घेऊन बघ. मग कसलं? अरे सकाळी एकदा घेतला डोस, संध्याकाळला करोना मेला.
अरे हे काल पप्पाच्या लग्नात भरपूर अशा बाटल्या बघितल्या मी.
काय म्हणतोस काय वासड्या?
अरे
मोठ्या मोठ्या.
अरे पण त्या मेडी, अरे पप्या, पण ह्या मेडिकल वाल्यान मला सांगितलं हे औषध घे.
अरे एवढ्याच मोठ्या होत्या.
अरे पण पप्या ह हित मग हागालाच कुठं?
अरे हे अरे काय बोलतोस काय?
अरे ह हित मग हागालाच कुठं?
काय रे?
वास आला रे.
अरे काय रे?
अरे वासड्या ह बघ, ह हित मग ह गलास कुठं?
हा गेलास होय.
होय मग तुला काय वाटलं?
असं मला वाटलं काय पाठी
अरे वासाडी आली त्या बांधावर नाही ती. थोडस घेऊन, थोडं घेऊन बघ.
हे मला नको रे बाबा, हे नको नको, हे नको नको रे.
अरे घे थोडस घे, अरे घे मस्त बाबा.
अरे कोरोना जाईल.
आता बघ कसं होत. आता पारा करायला एकदम मजा येणार.
बारा करायचा.
हा बघ.
हे मी काय म्हणतो माहितीये काय, महाराज झोपलेत, आपला पारा
हा काय म्हणतोस? झोपले? चोपलं तर महाराष्ट्र मला चोपला निघलंय, चोपडा काढला नाही.
या या असलं काय नको, असलं काय नको, कोरोना बिरोना नको.
नको नको.
मी काय म्हणतो, अरे पप्प्याचं लग्न झालं कालच, मग पप्प्याच्या लग्नाला आलाच नाही तू.
काय म्हणतोस? मग नव्हतो मी आलेला.
अरे काय तू असं करतोस ना?
अरे काय झालं तुला सांगू?
हा
पप्याच्या लग्नाची पत्रिका आली, पप्याच्या लग्नाची पत्रिका आली, कपडे बिपडे सगळे तयार केलं मी आणि यायला निघणार.
मग मग हा काय?
तुला माहितीच आहे साला पहिल्या बायकोवर माझं भांडण झालेलं, म्हणून दुसरी बायको केली.
होय बरोबर
आता साल्या दोन बायका जिथे एकत्र आल्या तिथं साल्या आग लावल्याशिवाय राहतील, म्हणून त्या फायर ब्रिगेड मध्ये घेत नाही, आग इजवीत नाही तर लावतात.
बरोबर आहे, असं आहे बरोबर, आग लावतात.
आणि काय झालं, दोघा दोघांचं भांडण जोरात पेटलं पेटलं.
अरे पण हा बोल. हा
अरे हातात दोन बॅगा, वासाड्यांना म्हटलं मला जायच्या अगोदर तरी थांबा, नाही शेवटी वाटणीवर आल्या.
मग
घराजी म्हणाली बरोबर मधोमध वाटणी करायची.
हा
म्हटलं म्हटलं मग गावात सगळं तंटामुक्तीचा अध्यक्ष, सरपंच, पोलीस पाटील ह्याव नाही त्या नाही सगळ्यांना बोला गला केलेलं आहे.
असं बरोबर.
आणि जो वाटणीला सुरुवात केला नाही ह्यांनी.
हा
आता एक म्हणते एकीला पितळेचा हांडा द्याला, एकीला स्टीलचा हांडा द्याला, सगळे वाटण्या भारती वाट ताटा वाट्या सगळ्याच्या वाटण्या करून झाल्या.
बरोबर. हा बरोबर.
आणि शेवटला तुला माहिती आहे आता सगळे घरघंटी आले, पण पहिले जाती होती, जातलीवर चालायची माणसं.
होय अशी दलायची ती गाणं म्हणायची.
हा अशी सगळं गाणं म्हणायचं, सगळं वाव्या बिया म्हणायची ना.
मग मग हा
त्या जातलीवर आलं, जातलीवर आलं तर आता म्हटलं ह्याची पण वाटणी कशी करायची?
बरोबर.
पहिली म्हणते माझं जातं, दुसरी म्हणते माझं जातं, पहिली म्हणते माझं जातं, दुसरी म्हणते माझं जातं.
आईला माझं जात
कारण माझी जो खोबडी सांगली चालेल म्हटलं अरे सगळं तुमचं जातं, मग जातं तर माझं जातं तर कुठं जातं?
कुठं जात?
मग काय करणार?
मग काय
त्या चला असं झालं त्या भांडणामुळे मला यायला उशीर झाला माहितीये तुला,
तेच म्हटलं, अरे तू आलाच नाही. अरे काय मग?
म्हणून नाही तुला. मग आता काय करायचंय?
अरे तर काय लग्नाचा माहोल आहे, मग लग्नाचं गाणं झालं पाहिजे.
मग लग्नाचं गाणं झालं पाहिजे.
मग काय, बघ ऐक, तू साथ दे, तू ऐक बघ.
आता काय म्हणायचं? हा म्हण, देतो. हा
गीता उभी मंडपात नितीन दुरून होता पाहत. गीता उभी मंडपात नितीन दुरून होता पाहत. खाल्ला एवढा तीन भात धावत गेली संडासात.
खाल्ला एवढा भात
खाल्ला एवढा तीन भात धावत गेली संडासात.
एवढा भात
खाल्ला एवढा तीन भात धावत गेली संडासात. गीता उभी मंडपात नितीन दुरून होता पाहत. गीता उभी मंडपात नितीन दुरून होता पाहत. खाल्ला एवढा धावत गेली संडासात.
खाल्ला एवढा भात
खाल्ला एवढा तीन भात गावत गेली संडासात. विचारा
तिच्या बाबांना नि पोरगी द्याल काय आम्हाला, विचारा तिच्या बाबांना नि मुलगी द्याल काय आम्हाला, नि मुलगा आहे कामाला राहणार संडास धुवायला, मुलगा आहे कामाला राहणार संडास धुवायला.
काय कसं आहे आता लग्न म्हटलं की असे लग्नाच्या गाण्याशिवाय काय नाही काय समजत नाही रे.
हा हा आवाज कोण करतो याला बंद करायचा ते काय ते चालले कालचे वडे बिडे सगळं खाल्ले ना, सगळं बाहेर काढताचे ते काय
काय वडे वडे सगळे बाहेर आले असणार रे. काय
पारा जोरात ठेवायला लागणार आहे आपल्याला,
पारा जोरातच पाहिजे.
होय ना?
हे बघ, महाराज जर उठले मग आपलं काय खरं नाही.
हा हा
मी काय म्हणतो, तू पाठच्या दरवाजावर कर पारा, मी पुढं आहे.
काय करूया? हा चालते.
हे बघ, महाराज उठले की लगेच सांगायचं बघ.
हा ओके.
हा, महाराजांचं काय खरं नाही बाबा, कधी पण उठत.
महाराज महाराज कधी पण उठतात होय ना? चालेल, मी जाऊ मागच्या दरवाजावर,
हा, तू मागच्या दरवाजावर पारा कर. ए मी आहे पुढं नक्की.
नक्की सांभाळशील?
अरे काय रे, अरे काय तू झोपलास?
झोपला काय मला माझी काय फापाली ती माझ्या मला माहिती.
काय वाघ आला?
मला एक हातात एकदा बंद बंदूक नाही दिली.
एक तर बंदूक नाही आपल्याकडं.
बंदूक होती ती पण साहेब वासन ती गोल्या नाही भरली.
हॅलो हॅलो, हे पहा, रसिकांच्या मनपसंतीतून आले पारितोषिक.
मग
हॅलो, हे पहा.
हॅलो हॅलो दीपा पाटोळे यांच्याकडून, हॅलो दीपा पाटोळे यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक संपूर्ण कार्यक्रमासाठी आलेलं आहे. हॅलो तसेच नवीन पाटोळे यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक. तसेच साई समर्थ डेकोरेटर्स साई कलेक्शन यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक. तसेच jugai devi नाट्य नमन मंडळ sakharpa पाटवडी या ग्रुपच्या बॅक स्टेज आर्टिक आणि बॅक सागर या साई समर्थ मंडळ डेकोरेटर्स आणि साई वैभव पाटोळे यांच्याकडून रुपये शंभर रुपयाचं पारितोषिक. तसेच Deepa Patole, hello sorry Deepa Chavan यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी रुपये एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी श्री jugai devi नाट्य नमन मंडळ sakharpa पाटवाडी यांचा आम्ही आभारी आहोत. धन्यवाद. ऐश, अहे, ऐश, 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 अहे, अहे.
काय रे? अरे अरे काय अंगात आलं की तुझ्या?
लग्नात नाचताय मी.
हा
हा येतो ता सूड काढून येतो.
अरे येतो म्हणजे असा तसा नव्हे.
तो सांगायचं नाही महाराज आले तुम्ही.
अरे हरामखोरा, असंच जा आणि त्या कार्ट्या कृष्णाला घेऊन या.
बोला महाराज. कुठे कुठे भेटतो का?
मला वाटलंच होतं आता कुठे भेटतो काय बघायला लागेल रे.
कुठे भेटतो? मला थांबा बघतो हा कुठे का.
हाय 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 काय बघ बघ जरा. हा इथं इथं दिसतोय का बघ.
हा काय रे? हा काय रटा दिसतो, किसना नाही दिसत.
कृष्णा नाही रे, कुठनं आणायचं त्याला? कृष्णाला आण काय कृष्णाला आण.
ए तुमच्यात कोण किसना आहे? नाही म्हणतात गोकुळातल्या किसनाला.
अरे असाच गोकुळात
एक लाजरा न साजरा मुकडा चंद्रवाणी फुल लाग
हा बाबा
कंस मधीच हगला कसाने पाय माझा दुखला.
अरे हरामखोरा,
बोला महाराज.
तुझा पाय भरला, पाय धुवून ये जा.
येतो येतो.
तर हा माझी काढणार इकडे पाय दोन्ही.
मी काय म्हणतो, मी असाच जातो गोकुळात आणि त्या कार्ट्या कृष्णाला घेऊन येतो.
जा. ओके ओके जा लवकर.
ओके.
गेला आणायला तोपर्यंत सांभाळा, घाबरू नका तुम्ही, मी आहे ना तुमच्या पाठीशी. घाबरायचं नाही.